पालघर जिल्ह्यातील अनेक आदिवासी शासकीय आश्रम शाळेमधील विद्यार्थ्यांना सेंट्रल किचनच्या निकृष्ट खराब भोजनामुळे विषबाधा होऊन जीविताला धोका निर्माण झालेला आहे. प्रशासनाच्या व सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आदिवासी विद्यार्थ्यांचे आरोग्य चव्हाट्यावर आलेले आहे. एक प्रकारे शासन विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळत आहे. ठेकेदारांना पोसण्याच्या नादात आदिवासी गरीब विद्यार्थ्यांचा जीव या घटनेमुळे धोक्यात आला आहे, असे आशयाचे निवेदन अखिल महाराष्ट्र आदिवासी विद्यार्थी संघटनेकडून प्रशासनाला देण्यात आले. या संदर्भात जिल्हाध्यक्ष RC Gavit यांनी माहिती प्रसारमाध्यमांना दिली आहे. विषबाधा होण्यास कारणीभूत असलेल्या सेंट्रल किचन चालकांवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करून कडक कारवाई करण्यात यावी व ताबडतोब सेंट्रल किचन व DBT बंद करावे, अन्यथा अखिल महाराष्ट्र आदिवासी विद्यार्थी संघटना तीव्र आंदोलन छेडेल व होणाऱ्या परिणामास सर्वस्वी शासन जबाबदार राहील, असेही निवेदनात नमूद केलं आहे. निवेदनावर जिल्हाध्यक्ष RC Gavit, Anil Gavit, Shamul Gavit, Alu Gavit, Sanjay Mavchi, Ramesh Gavit, Diwaji Gavit, Washa Gavit, Yosef Padvi, Ramesh Rupji Gavit यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Satpuda Express News, Navapur, मुख्य संचालक सुनील गावित.
मागील आठवड्यामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी शासकीय आश्रमशाळांमध्ये विषबाधा होऊन जवळजवळ 500च्या वरती विद्यार्थ्यांना दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यात आलं होतं. महाराष्ट्र राज्यामध्ये आदिवासींच्या शिक्षणासाठी महाराष्ट्र शासनाने विविध भागामध्ये, जिल्ह्यांमध्ये आश्रमशाळा सुरू केलेल्या आहेत आणि या आश्रमशाळांमध्ये आधी वसतिगृहाच्या ठिकाणी भोजन दिलं जात होतं आणि ते ताजं भोजन असल्यामुळे विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात येत नव्हतं. आणि मागील शासनाने या भोजन पद्धतीमध्ये बदल करून DBT आणि सेंट्रल किचनच्या माध्यमातून हे जेवण पुरवठा, भोजन पुरवठा होत आहे. आणि हे पद्धत सुरू झाल्यापासून या महाराष्ट्र राज्यामधील आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांचं आरोग्य वेळोवेळी बिघडत आहे. विषबाधासारखे प्रकार या आधीसुद्धा उघडकीस आलेले आहेत आणि या मागणीसाठी महाराष्ट्रभर आदिवासींच्या विविध संघटनांनी आवाज उठवला, आंदोलने केलीत, मोर्चे काढलेत, शासनाच्या निदर्शनास वेळोवेळी आणून दिलेलं आहे. असं असताना शासन या आदिवासी विद्यार्थ्यांच्या मुलांच्या आरोग्याकडे आणि भोजनाकडे आणि या गंभीर बाबीकडे लक्ष नाही, ही गंभीर बाब आहे. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगू इच्छितो, आपल्याला खरंच आदिवासींचं शिक्षण आणि आदिवासी विद्यार्थ्यांचं आरोग्य चांगलं ठेवायचं आहे तर सेंट्रल किचन आणि DBT ही पद्धत बंद झाली पाहिजे. त्याशिवाय विद्यार्थ्यांचं आरोग्य चांगलं राहणार नाही आणि शिक्षणाचा दर्जा सुधारणार नाही. आज आश्रमशाळेतील विद्यार्थी हे कुपोषित झालेले आहे, कुपोषणासारखे झालेले आहेत, नेहमी आजारी पडतात. आपण अहवाल मागवा आश्रमशाळांचा, किती विद्यार्थी किती कोणत्या महिन्यामध्ये आजारी पडलेत आणि अशी परिस्थिती या आश्रमशाळांची झालेली असताना पालघर जिल्ह्यामध्येच काय, या महाराष्ट्र राज्यामध्ये आजही DBTद्वारे जे पैसे विद्यार्थ्यांना दिले जातात ते सुद्धा आजपर्यंत पैसे त्यांच्या खात्यावर पडलेले नाही. ही गंभीर बाब आहे आणि म्हणून आम्ही या निवेदनाद्वारे ही मागणी करतो की या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी या बाबीकडे लक्ष घालून ताबडतोब मंत्रिमंडळाची बैठक घेऊन याविषयी आदिवासी विकास विभागाच्या या दुर्लक्षामुळे झालेला हा प्रकाराची संपूर्ण सखोल चौकशी करण्यात यावी आणि जे दोषी आहेत, जे सेंट्रल किचन चालवणारे जे चालक आहेत त्यांच्यावर ही कडक कारवाई झाली पाहिजे आणि हे सेंट्रल किचन आणि ही DBT बंद करून आदिवासींना ज्या ठिकाणी आश्रमशाळा आहेत, ज्या ठिकाणी वसतिगृह आहेत त्या ठिकाणी भोजनाची व्यवस्था करावी अशी आम्ही या निवेदनाद्वारे मागणी करतो. जर भविष्यामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये या बाबीकडे लक्ष दिलं नाही तर या महाराष्ट्रभर मी आदिवासींच्या संघटनांनाही आवाहन करतो की आपण त्या त्या ठिकाणी आंदोलने करा आणि या शासनाला निदर्शनास आणून द्या की आमची मुलं ही आज त्यांचं आरोग्य हे धोक्यात आलं आहे, त्यांचं शिक्षण धोक्यात आलं आहे. आणि म्हणून हा एवढा पैसा खर्च होत असताना आदिवासींना जर चांगल्या दर्जाचं शिक्षण भेटत नसेल, चांगलं जेवण भेटत नसेल तर याच्यासारखी दुर्दैवीची बाब नाही. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने याकडे लक्ष घालून हा प्रश्न सोडावा हीच मागणी आम्ही या निवेदनाद्वारे केलेली आहे.